साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण अ, या भागामध्ये बऱ्याच दिवसापासून कार्यरत आहात. मला वाटतं वळसे पाटील यांच्यासोबत तुम्ही बऱ्याच दिवस काम करताय.
हो.
परंतु आज या भागामध्ये बदलाचे वारे दिसत आहेत, काय सांगाल?
नाही, आज बदलाचे वारे जे दिसतात ते फक्त काही मंडळी चर्चा करते, परंतु तसा काही तालुक्यात बदल होणार नाही. आणि बदल जर झाला तर पूर्ण तालुका पाच दहा वर्ष मागे जाईल आणि तालुका तर मागे जाईलच, पण आदिवासी भागाची फार मोठी हानी होईल आणि त्यामुळं बदल हा होणार नाही. वळसे पाटील साहेब हे निवडून येणारच आहेत, त्याच्यामुळं काही अडचण येणार नाही.
विकास विकास कामांवरती लोक नाराज आहे आदिवासी भागात असं समजतंय.
नाही, विकास कामांवरती नाराज राहण्याचं काहीच कारण नाही. कारण जर नव्वदचा अगोदरचा तालुका पाहिला आणि आदिवासी भाग जर पाहिला तर त्या ठिकाणी कुठलाही रस्ता नव्हता, लाईट नव्हती, पाण्याची अडचण होती. आणि साहेब जेव्हा या तालुक्याचे सूत्र हातात घेतले ते नव्वदला आमदार झाले या तालुक्याचे आणि त्यांनी पुन्हा पूर्ण तालुक्याचा कायापालट करण्याचा प्रयत्न केला. आणि आदिवासी भागामध्ये ज्या अडचणी होत्या मग त्यामध्ये पाय पायाभूत सुविधा असतील, रस्ते असेल, पाणी असेल, लाईट असेल, या सर्व साहेबांनी आज घरोघरी वाड्या वस्त्यांवर पोहोचवण्याचं काम या पंचवीस तीस पस्तीस वर्षामध्ये साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे इथं जी जुनी मंडळी आहे ती पूर्णपणे साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहेत. आणि जे बदलाचे वारे म्हणतात, जे जे काही तरुण पिढी आहे, म्हणजे काहींचा जन्म नसेल आणि काहींचा जन्म झाला असेल, त्यांना नव्वदच्या नंतर जन्मला असतील, त्यांना विकास झालेला हा काही कळणार नाही. त्यांनी आपल्या आई वडिलांना, आजी आजोबांना विचारावं का नव्वदच्या अगोदरची परिस्थिती काय होती आणि नव्वदच्या नंतरची ते आतापर्यंतची परिस्थिती काय काय आहे हे त्यांनी विचारावं, म्हणजे त्यांना माहीत पडेल विकास काय असतो. आणि साहेबांनी खरोखरच या आदिवासी भागावरती खूप प्रेम केलेलं आहे. त्यामुळे हा आदिवासी भाग हा कुठेही बा साहेब सोडून बाजूला जाणार नाही याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
तसं पाहायला गेलं तर निकम यांचं सुद्धा काम तालुक्यात खूप छान आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत.
निकम साहेबांचं काम जरी छान असेल तर ते पूर्व भागामध्ये त्यांचं असेल, आदिवासी भागामध्ये काही त्यांचा संबंध नाही.
आदिवासी भागाच्या विकासाबाबत सुद्धा लोक नाराजी काही मध्ये मधल्या काळामध्ये दिसली.
नाही, नाराज काहीच नाही, तसं नाराज होण्याचं काहीच कारण नाही. साहेबांनी काहीच कमी केलं नाही. फक्त जे आता एक मागणी या पाच सहा वर्षामध्ये मागणी चालू झाली का धरणाचं पाणी शेतीसाठी उपलब्ध साहेबांनी करून द्यावं, आणि याबद्दल आम्ही आपल्या भागातले कार्यकर्ते संजय गावरे असतील, सुभाष मुरमारे साहेब असतील, प्रकाशराव घोलप असेल, नंदा सोनवले असेल, संदीप चपटे असतील, आम्ही सर्वांनी साहेबांनी एकच सांगितलं, साहेब यावेळेस निवडून आल्यानंतर फक्त शेतीसाठी पाणी आणि ह्या भागामध्ये तरुणांना रोजगार उपलब्ध उपलब्ध होईल अशा पद्धतीचं काम या पाच वर्षामध्ये झालं पाहिजे. बाकीचं एखादं विकास काम राहिलं तरी चालेल, पण शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी आणि तरुणांना रोजगार उपलब्ध होईल असं काम या पाच वर्षामध्ये आपल्याला करायचे.
हे खूप आधी होणं अपेक्षित होतं असं काही लोकांचं म्हणणं आहे या भागातून.
नाही, होणं अपेक्षित होतं हे बरोबर आहे, परंतु काही कामं होणं सुद्धा गरजेची होती. त्यामध्ये रस्ते असतील, पाणी असेल, त्यानंतर लाईट असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, ह्या गोष्टींमध्ये वेळ जातो. विकास हा एकदम होत नाही, याला काही काळ जावा लागतो. आणि त्याच्यात पाठपुरावा करणारा जर आमदार या तालुक्यात असेल तर ते वर्ष फक्त वळसे पाटील साहेब आहेत. आणि त्या त्यांच्या पाठीमागे या भागातील कार्यकर्त्यांनी खरोखरच चांगला पाठिंबा दिला, त्यांच्या खांद्याला खांदा देऊन या भागातल्या अडचणी सोडवण्याचं काम या भागामध्ये सुभाष मोरमारे साहेब असतील, बबन घोयरत असेल, नामदेव दाते असतील, गोविंद पारधी असेल, रमेश लोकरे असतील, मोदगुण साहेब असतील, त्यानंतर आडेरोचे गर्दी माजी कैलासवासी गर्दी पाटील असतील आणि या भागात आमचे शांताबाई बांबळे पंचायत समिती सदस्य होत्या. हे सर्व मंडळींनी या भागासाठी खरोखरच साहेबांकडे कामाचा पाठपुरावा करून या भागातल्या अडचणी सोडवण्याचं काम केलेलं आहे.
अचानक लोक म्हणजे नाराजीकडे का वळले, म्हणजे काय कारण असू शकतं याला?
नाही, आता हे जे नाराज आहेत हे फक्त त्यांचं वैयक्तिक, त्यांनी तर कधी का कुठल्या कामाचा पाठपुरावा केला नाही. फक्त घरात बसायचं किंवा गावात बसून माणसं हे काम झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे. पण काम करायचं जर असेल तर त्याच्या तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं, जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागतं, मंत्रालयात जावं लागतं आणि त्या कामाचा पाठपुरावा करून साहेबांना आठवण करून देऊन ते काम त्या ठिकाणी करायचं असतं. परंतु हे जे नाराजी म्हणतात हे कुठं गाव सोडून जात नाही आणि मग निवडणूक आली का मग नाराजी व्यक्त करायची.
थोडक्यात मग तुमचं म्हणणं आहे की बदल होणार नाही मग?
नाही नाही, कुठलाच बिलकुल बदल होणार नाही तर. आणि आदिवासी भाग साहेबांना सोडून कुठेच जाऊ शकत नाही, कारण साहेबांना या भागातले लोक आदिवासी म्हणूनच मानतात आणि आदिवासींचा एक पाठीराखा हे साहेबांनी या तीस पस्तीस वर्षामध्ये त्यांनी खंबीरपणे दाखवून दिलेलं आहे आणि लोक सुद्धा साहेबांच्या पाठीमागे खंबीर उभे आहेत. त्यामुळे कुठलाही बदल या तालुक्यात होणार नाही.
ओके, धन्यवाद.